नमस्कार, मी रामदास गौराम पुजारी, सेवानिवृत्त सहाय्यक वनसंरक्षक. मी पुणे येथून आहे. सध्या मी कुंडल वन प्रबोधिनी, कुंडल, जिल्हा सांगली येथे सत्र संचालक व व्याख्याता म्हणून कार्यरत आहे. आपणास माहीतच आहे की शासनातर्फे दिनांक चौदा ते सत्तावीस जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन दि पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. उपसंचालक माहिती, महाराष्ट्र परिचय केंद्र, नवी दिल्ली यांच्या वतीने माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासनाचा उपक्रम म्हणून हा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, ला झालो तर खरेच धन्य ऐकतो मराठी. खरं तर मराठी आपल्या मराठी आपली मायबोली आहे, मायभाषा आहे, याचा आपल्याला खरं अभिमान असायला पाहिजे. कारण मित्रांनो, जगात जेवढ्या काही भाषा बोलल्या जातात त्या सर्व भाषामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठी भाषा ही जगामध्ये दहाव्या क्रमांकावर आणि भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की आता नुकताच मराठी भाषेला दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आता ही अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय, तर त्या थोडक्यात त्या भाषेला राज्यमान्यता राज राजमान्यता मिळणे किंवा राजमान्यतेची मोहर भाषेवरती उमटणे हो उमटणे होय. तर सर्वात पहिला जर कुणाला भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल तर तो सर्वात पहिला म्हणजे दोन हजार चार साली तमिळ भाषेला मिळालेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार पाच साली संस्कृत, दोन हजार आठ साली तेलुगू आणि कन्नड आणि दोन हजार एक तेरा साली मल्याळम आणि चौदा साली उडिया भाषेला अभिजात भाषेचा, असा आजवर सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता. त्याच्यात आता नुकतीच चार भाषांची भर पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाली, मराठी, बंगाली, प्राकृत या चार भाषांचा समावेश झाल्याने आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषांची संख्या दहा एवढी झाली आहे. खरं तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्या भाषेची सुरुवात खरं तर आपण जन्म म्हणजे आपल्या आईपासून सुरुवात होते. आपल्याला चालायला बोलायला आई शिकवते, म्हणजे आपले बोबडे शब्द जे काही आपण शिकतो ते आईपासूनच शिकतो आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने आपल्या भाषेची सुरुवात होती. एक एक गोष्ट आपल्याला माहीत होत जाते आणि खरं तर भाषा हे संवादाचं साधन आहे आणि या भाषेची समृद्धी आपण मग पुढे पुढे वाढत जातो. आपण एक एक इयत्ता पुढे पुढे शिकत जात असताना आपली भाषा समृद्ध होत जाते, आपलं वाचन वाढतं, आपलं लिखाण वाढतं आणि त्याच्याबरोबर आपल्या ह्या भाषेची समृद्धी वाढत जाते. आपली भाषा अधिकाधिक समृद्ध असायला पाहिजे. आपली भाषा समृद्ध आहे ते कशावरून, तर आपण ती भाषा कशा प्रकारे बोलतो, त्याच्यानंतर त्या भाषेत आपल्या किती नम्रपणा आहे आणि त्याचा काना मात्रा उकार वगैरे हे सर्व भाषेचा गोडवा याच्यामध्ये सर्व आहे. तितकी तुमचा काना मात्रा उकार व्याकरण दृष्ट्या तुम्ही जितकं चांगलं लिहाल तेवढं ते लोकांना वाचण्यासाठी खूप चांगलं असतं. तर ही भाषा म्हणजे आपली भाषा एकतर विनम्र असावी, कारण ती नेहमी दुसऱ्याला सुद्धा आपल्याकडे ती म्हणजे आकर्षून घेत असते. म्हणजे आपलं त्याच्यावरून आपला खरं तर आपल्या आपल्या व्यक्तिमत्वाचा आपली भाषा ही आरसा असते. आपण कसं बोलतो, कसं वागतो, म्हणजे काय करतो, हे सारं आपल्या भाषेवर वरून आपलं लोकांना आपलं व्यक्तिमत्व समजत असतं. त्याप्रमाणे आपल्या व्यक्तिमत्वाची दिशा आपली ठरत असते. आपण कधीतरी एखादी कादंबरी वाचतो, कधी किंवा कविता संग्रह वाचतो किंवा इतर एखादी कथासंग्रह वाचतो, तर ते वाचताना जेव्हा आपण जेव्हा आपण एकदम तल्लीन होऊन असतो, म्हणजे क्षणभरही आपल्याला ती कादंबरी किंवा पुस्तक बाजूला ठेवावं असं वाटत नाही, तेव्हा खऱ्या अर्थाने त्या लेखकाचं ते यश असतं. आणि हीच तर खरी आपल्या भाषेची शैली आहे. आणि हे असं लिहिणं म्हणजे आपण त्या भाषेची समृद्धी वाढवणं असं आहे. आणि आपली भाषा नेहमी विनम्र असावी आणि विनम्रता हा तिचा स्वभाव स्वभाव स्थायी भाव असावा असं मला नेहमी वाटतं. आता कविता, लेख, कादंबरी, लावणी, भारूड, कीर्तन, गझल, प्रवास वर्णन, भजन, गीत, भावगीत अशा विविध रूपातून भाषेचा प्रवास समृद्ध होत असतो. आता.